आज माझी तब्येत नाही बरी आणि बाहो बाहेर चालू आहे पाऊस. आता मी चाललेले आहे बाहेर दुकानला. मला आणायचं आहे दूध सम्राटसाठी. आणि या ठिकाणी समर्थने माझ्या डोक्याला विक्स लावून थोडंसं चोळलं. मी दुकानाहून वापस आल्यानंतर खूप मला थंडीमुळं म्हणजे असं डोक्यात थंडी बसली आणि आजारी पडली मी.
काय खातो पिलू?
त्यानंतर सम्राटला त्याने चुरमुरे दिले खायला.
बाळा, इकडं बघ.
खिडकीत बसून खातोय मस्त तो. समर्थ गेला परत गोळ्या आणायला. माझ्या जाऊबाईने त्याला गोळ्या आणून दिल्या अर्ध्या वाटेत मेडिकलमधून. तो गोळ्या घ्यायलासाठी गेला मम्मीसाठी. बारीक पाऊस चालू होता, लेकरू माझं गेलं माझ्यासाठी गोळ्या घेऊन आलं. त्यानंतर इथं मी एनर्जी ड्रिंक पिते.
हाय कर. हाय.
दिवाबत्ती करून घेतली आणि ही रेसिपी काही दाखवायसारखी नव्हती. नुसतं तेल त्यात मीठ हळद टाकून मी भात शिजवला, कारण माझा होता गुरुवार आणि समर्थने अशी भेळ बनवली होती. तेच आम्ही सगळ्यांनी संध्याकाळी जेवण केलं.
झालं झालं.
माझा गुरुवार सोडला मी. समर्थ सम्राटलाही खाऊ घातलं.
देतो देतो बाय बाळा माझ्या.
तर आजारी असताना सम्राट आणि समर्थ दोघंही,
नको. हे हे छान आहे.
समर्थ त्याची काळजी घेतो. तर तीही त्यानेच भेळ बनवलेली होती. तर चुरमुऱ्यामध्ये फरसाण तिखट मीठ टाकलं होतं आणि चिंचेची चटणी ते टाकून तो स्वतः खाल्लेला आणि माझ्यासाठी त्यांनी कोरडी बाजूला ठेवलेली. आता खाते या ठिकाणी आम्ही फोडणीचा भात. आणि जे मी पावसात जाऊन दोन लिटर दूध आणलं होतं तर ते दूध ना असलं मला परत मग आमच्या ताई एक्सरसाइजला जातात दररोज जेवल्यानंतर फिरायला, तर त्याने मला इथे एक लिटर दूध परत आणून दिलं. म्हणजे आज तीन लिटर दूध घरी आलं आपल्या.
आ
त्यानंतर इथं सम्राटचा पसारा बघा. रात्रीचे
क्यूट आहे तू. गर्ल का बरं झाली नाही? हं? गर्ल का बरं झाली नाही? मम्मीच काम कोण लागली असती गल्ल झाल्यावर. आ का बरं झाली नाही तू गल्ल? हं? हं? मम्मीला गल्ल पाहिजे होती की तू कशाला झालाय? आता कोण मम्मी यायला बरं नाही, आता काम कोण करायचं? तू करणार का? करतो का तू काम? हां करतो का? करतो ना? हां कर. नाही नाही कसं मान हलवते नाही म्हणून सगळं कळतं याला. पंधरा महिन्याचं आहे तर सगळं कळतंय. माझे गल्ल आहे ग तू. गल्ल बी हाय माझे, बॉय बी हाय माझे, सोनपडे बी हाय. मम्मीचे काम करणार ना सगळं?